नमस्कार, मी सुमित गेव्हाणे आणि आपण बघत आहात आपला हक्क मराठी न्यूज चॅनल. आज आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गाजत आहे. पहिले मराठा आणि ओबीसी आणि आता बंजारा आणि आदिवासी यांच्यातला संघर्ष आपण सातत्याने बघत आहात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचा आरक्षणा जो बंजारा समाज आरक्षण मागताय त्या विरोधात सकल मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रात चाललेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर वणीमध्ये सुद्धा आदिवासी समाजाने हजारोच्या संख्येत आज इथे मोर्चा काढलेला आहे. आपण बघता मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज इथे जमलेला आहे. मोठ्या संख्येने आदिवासी गोंड, प्रधान, कोलाम, मग ती पंचेचाळीस जमातीमधली कुठलीही जमात असो आज या मोर्चामध्ये सामील झालेला आहे. आपण बघणार आहोत आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा. बघत राहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल. आपण बघता आदिवासी समाजाच्या महिला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आज या सकल मोर्चामध्ये उपस्थित झालेल्या आहेत. आज प्रत्येक आदिवासी समाज, मग तो तरुण असो किंवा प्रौढ असो, प्रत्येक व्यक्ती आज या मोर्चाच्या याच्यामध्ये उपस्थित झालेला आहे. आपल्यासोबत काही महिला आहे, आपण त्यांना विचारणार काही आपल्या काय कुठल्या मागण्या घेऊन आपण नेमक्या या मोर्चामध्ये आल्या. चला चला चला.
आम, आमची मागणी आहे, जो बंजारा समाज आहे आमच्यामध्ये येऊ इच्छित आहे तो आम्हाला नको आहे, आमच्या आदिवासी समाजामध्ये नको. आम्हाला जे पंचेचाळीस जातींना साठ टक्के आरक्षण मिळालं ते आम्ही त्याच्यात कसं तरी गुजराण करत आहोत किंवा आम्ही त्या आरक्षणामध्ये आपल्या ताटातलं खा वाढलेलं खात आहोत. हे बंजारा लोकांना तीन टक्के आरक्षण आणि चौदा जाती आहे आणि आम्हाला साठ टक्के आरक्षण आहे, आम्ही पंचेचाळीस जाती आहे. आमच्या ताटातलं वाढलेलं ते हिसकावून घेतात, हे आम्ही कदापि शक्य होऊ देणार नाही. आता जे
नक्कीच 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 मोठ्या समाजाचा एक आक्रोश आहे आपल्या. आपण बघता मोठ्या प्रमाणामध्ये आज महिला, आदिवासी महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं चित्र आहे. आपण या मोर्चामध्ये आवर्जून सहभागी झाला आहे. काय मागण्या आहे, आपण कुठल्या मागण्या घेऊन नेमक्या या मोर्चामध्ये आल्या?
आम्ही या मागण्या घेऊन या मोर्चामध्ये आलो आहोत की आमचं आरक्षण जे आहे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून इतर समाजाचे लोक, बंजारा आहे, धनगर आहे, या समाजाच्या लोकांनी आमच्या इथं घुसखोरी करून जबरदस्तीने त्यांनी आरक्षण लुटण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आम्ही आमच्या समाजाला जागृत केले आणि आम्ही सगळे लोक या ठिकाणी उपस्थित होऊन आम्ही भव्य दिव्य असा मोर्चा काढत आहोत.
आदिवासी समाजाचा मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने आज इथे मोर्चा झालेला आहे आणि धनगर आणि बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधातला हा सकल आदिवासी मोर्चा आहे. आपण बघणार आहोत आदिवासी समाजाचा सकल मोर्चा. बघत राहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल. या मोर्चामध्ये काय म्हणून सहभाग आहे आपला?
आदिवासी समाजाला आरक्षण देताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण आदिवासी समाजाचा अभ्यास करूनच आदिवासी समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि आदिवासीचं आरक्षण हे संविधानिक आहे. आम्हाला ते हैदराबाद गॅजेटचा तुकडा नको आहे. आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे आणि त्या संविधानामध्ये आदिवासींना जे आरक्षण दिलेलं आहे आणि त्या आरक्षणामध्ये कोणत्याही आदिवासी समाजाला वगळून इतर कोणत्याही समाजाला समाविष्ट करण्यात येणार नाही, हे सुद्धा संविधानामध्ये आहे. जोपर्यंत आदिवासीचा सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकास होत नाही तोपर्यंत ह्या समाजामध्ये कोणी घुसू शकत नाही आणि हा समाज आदिवासीमध्ये दुसऱ्यांना घुसू देणार नाही.
नक्कीच समाजाची महिला म्हणून आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
आदिवासी समाज हा अनुसूचित जमात आहे आणि ह्या बंजारा समाज हा म्हणजे जातीमध्ये येत आहे आणि ह्या जातीमध्ये आपल्या अनुसूचित जमातीमध्ये प्रवेश न द्यावा म्हणून या आदिवासी महिलांचा एकमेव हा पर्याय आहे की आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आता महिला पण चूप राहणार नाही, महिला पण आता आवाज उठवणार. जय आदिवासी.
नक्कीच मुलांपासून तर तरुणांपर्यंत आणि तरुणांपासून तर संपूर्ण सकल आदिवासी समाजापर्यंत आज आज जनआक्रोश मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समाजामध्ये दिसते आहे. आपण बघणार आहोत आदिवासींचा जनआक्रोश हा मोर्चा.
वणी, झरी व मारेगाव येथून सकल आदिवासी बांधवांनी बंजारा, धनगर व वंजारी समाज आदिवासीतून आरक्षण मागत आहे. त्या विरोधात वणी येथे भव्य तिन्ही तालुक्यातून मोर्चा काढण्यात आलेला आहे. उपविभागीय कार्यालय येथे आत्ताच थोड्या वेळात मोर्चा संपलेला आहे. आज आमची प्रमुख मागणी अशी होती की आदिवासी समाजामध्ये बंजारा, धनगर व वंजारा या तिन्ही समाजाला सामील करू नये. दुसरी महत्त्वाची मागणी अशी होती की ज्या पद्धतीने बोगस आदिवासींना नोकऱ्या दिल्या गेल्या आहेत त्यांना तात्काळ करून ओरिजिनल आदिवासींना नोकऱ्या देण्यात याव्या. तिसरी मागणी अशी आहे, चंद्रशेखर बाव बावनकुळे साहेबांनी ज्या पद्धतीने आदिवासींच्या जमिनी हस्तांतरण कायदा रद्द करून दीर्घ मुदतीवर शेती भाडेतत्वावर देण्याचे आम्ही कायदा काढू असे जे पत्रकार परिषद घेतली त्याविरोधात सुद्धा आम्ही इथे उपविभागीय कार्यालयात निवेदन दिले आहे व असे कोणत्याही प्रकारचे कायदे आणून आदिवासी समाजावर अन्याय करू नये अशी आमची प्रमुख मागणी आहे.
बरं, आजच्या ठिकाणी तुम्ही
बसू, बेमुदत उपोषणाला बसू और सरकारला आमची आज सक्त ताकीद आहे की आमच्या आधी आदिवासींच्या आरक्षणावर कोणाचाही घाला घालू नये. आजपर्यंत आम्ही सहन करत आलो. आमच्या सवलती कोणतेही ऑर्डिनन्स काढून आमची जर दिशाभूल होत असेल तर आदिवासी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र सरकारला ताकीद देऊ इच्छितो, त्यांना सांगू इच्छितो की अशा प्रकारचं आरक्षण कुणालाही देऊ नये आणि आदिवासीवर वारंवार अन्याय करू नये.
महाराष्ट्र सरकार मता राजका आरक्षणाच्या अ, जा- या जागेंवर अ, मतांचं राजकारण करताय काय असं आपल्याला बोलायचं आहे?
नक्कीच नक्कीच, कारण इथे आपण यापुढे बघितलंय की जो हैदराबाद गॅजेटचा वापर करून इथल्या मराठा समाजांनी कुणबी प्रमाणपत्र प्राप्त करून घेतले आणि महाराष्ट्र सरकारने त्यांना ते दिले. त्याचप्रमाणे अशा प्रकारचा अध्यादेश एखादा काढून महा महाराष्ट्रामध्ये आदिवासींमध्ये इतर समाजांना, इतर जातींना समाविष्ट करू शकते. परंतु हे गोष्ट एक लक्षात ठेवा की आदिवासी जमात आहे आणि इतर जाती आहे, म्हणून कोणत्याही जातीला आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करता येत नाही.
माझ्या आदिवासी समाजामध्ये कोणत्याही प्रकारचं दुसऱ्या समाजांना अंदर घेण्याचे काम केलं पाहिजे नाही असं माझं मत आहे. आणि शासनाचं माझं असं मत आहे की आपल्या आदिवासी समाजामध्ये जे आपले आर्टिकल पद्धतीमध्ये जर संविधानामध्ये लिहिलेलं आहे त्या माध्यमातूनुसार आपल्याला कोणत्या बंजारा समाजाला वंजारी झालं आणि धनगर समाजाला यांना आदिवासी समाजामध्ये कोणत्या प्रकारचं इथं आपल्या आदिवासी समाजामध्ये कोणत्या प्रकारचं आरक्षण मिळालं नाही पाहिजे अशी माझी विनंती आहे.
मी धनगर आणि बंजारा या समाजांना एक आव्हान करतो की बाबांनो, आदिवासींचीच परिस्थिती खूप गंभीर आहे, त्यांचं पहिलंच घर फाटकं आहे, त्या घरामध्ये तुम्ही अतिक्रमण करू पाहता हे योग्य नाही. मग मी आज तुम्हाला प्रेमाने सांगतो का याच्या पुढं तरी आदिवासीकडे कोणी तिरचा डोळा करून पाहू नये, आदिवासीचं आरक्षण मागू नये. सत्यता आहे का तुम्ही आदिवासी आहेत म्हणून? धनगरांना बंजारांना खास करून माझी विनंती आहे, याच्या पुढं तमाम महाराष्ट्रातल्या धनगरांनी आणि बंजारांना प्रामाणिक विनंती करतो की या आदिवासीच्या फाटक्या घरामध्ये तुम्ही अतिक्रमण करू नये, अन्यथा आम्हालाही प्रतिकार वेगळ्या प्रकारे करता येते आणि तो करणार आम्ही. तशी परिस्थिती होऊ नये म्हणून आपणच स्वतः धनगरांनी आणि बंजारा समाजांनी शांत व्हावं. तुम्ही तुम्हाला तुमचंच आरक्षण पहिलंच जास्त दिलेलं आहे. धनगर एका जमातीला साडेतीन टक्के आरक्षण आहे. मग आता तुम्हीच विचार करावा का तुमच्यावर अन्याय होतोय का? उलट तुम्ही आदिवासीवर अन्याय करू पाहता, हे चुकीचं आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे का धनगरांनी न बंजारांनी आदिवासीचं आरक्षण मागू नये. धन्यवाद. एकमेकाले हात लावा सर्वांनी.
सरळ पकडा, सरळ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बाबूराव शर्मा के
आदिवासी जागा हो.
आरक्षण आमच्या हक्काचं, आदिवासी एकतेचा, आदिवासी एकतेचा आवाज दो, आवाज दो. जो जमीन सरकारी है वो हमारी है, वो जमीन सरकारी है वो हमारी है.
संविधान की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
संविधान की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
खरं तर आज जे बंजारा आणि धनगर समाज आमच्या आदिवासींची घुसखोरी करत आहे हे चुकीचं आहे. आज जे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिले, घटनामध्ये आज आमच्या आदिवासीला आरक्षण आहे. केंद्रीय आरक्षण असताना सुद्धा आमच्यावरती अन्याय करण्याचं काम हे सरकार करत आहे. त्या माध्यमातून कुठल्याही सरकार बंजारा समाज किंवा धनगर समाजाला आमच्या आदिवासी समाजामध्ये आरक्षण देऊ नये असं आमच्या शासनाला विनंती आहे.
मी सीमा कुमरे. आमच्या नमस्कार, मी सीमा कुमरे. आजचा जो मोर्चा आहे तो आदिवासी आरक्ष आरक्षण या बाबतीतचा आजचा मोर्चा आहे. आम्हाला असं वाटतं की आमच्या आदिवासी जमातीमध्ये इतर कोणत्याही जाती समाविष्ट नाही झाल्या पाहिजे. त्यांना ऑलरेडी आरक्षण आहे, जसं की धन धनगर आणि बंजारा यांना आधीपासूनच संविधानिक आरक्षण आहे, तरी ते म्हणत आहे की आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्या, तरी ही त्यांची मागणी आहे ती असंविधानिक आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच आज आम्ही इथं अतिशय मोठ्या संख्येने जमलेलो आहोत, कारण की कोणी आज उद्या आमच्या आरक्षणावर घाला नाही घातला पाहिजे म्हणून आज आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि म्हणून आज उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा जागा हो, हा आजचा आमचा नारा आहे. एवढं बोलते आणि माझे शब्द संपवते.
बंजारा व धनगर समाजाने केलेल्या अनुसूचित जमाती हक्क व आरक्षण बचाव कृती समिती व आदिवासी समाजातील सर्व समाज संघटना वणी मारेगाव झरी यांच्या विद्यमाने आपणास जाहीर आवाहन आहे.
आदिवासियों में घुसखोरी।
बाप्पा बाप्पा बाप्पा, लई भारी मोर्चा आहे. नारा.
शहीद आझम भगत सिंह, शहीद आझम भगत सिंह अमर रहे.
साईडला राह रे, साईडला राहणार यार.